बसतच असताना. गरमीचे दिवस सुरू झालेले आहेत, तापमान खूप वाढत आहे. स्वतःची काळजी घ्या, जास्त पाणी प्या आणि थंडी हवेत बसा. लाईव्हला सुरुवात करण्या पहिले जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करायची, लिंक जास्तीत जास्त शेअर करायची आहे. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट लाईक करून घ्यायचं आहे. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक, हार्ट आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट लाईक करून घ्या. लाईक, हार्ट आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. फटाफट सबस्क्राईब करून घ्या. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करायचं आहे.
जे जॉईन झाले त्यांनी आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करायचं आहे. आज सुंदर असे कॉर्ड सेट घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. सुंदर प्राइस मध्ये सुंदर असे कॉर्ड सेट आहेत. बघू शकता, सुंदर असे कॉर्ड सेट आलेले आहेत. खूप सुंदर आहेत. रिऑन कापडमध्ये बेस्ट असे आपले कॉर्ड सेट आहेत. राणी कलर मध्ये व्हाईट कलरचे फ्लावर जाणार आहेत. खूप सुंदर असे पीस आहेत, बघू शकता, जबरदस्त पीस आहेत. कॉर्ड सेट, शॉर्ट कॉर्ड set आहे. घेण्याचा विचार करत आहात ना, त्यासाठी तुमच्यासाठी स्पेशल कॉर्ड सेट आणलेले आहे. खूप कमी प्राइस मध्ये सुंदर असे पीस आणलेले आहेत. बघू शकता कसला जबरदस्त दिसतोय कॉर्ड सेट. राणी कलर मध्ये व्हाईट कलरचे फ्लॉवर जबरदस्त आहे, बघू शकता. साईज सगळ्या मिळतील त्या कॉर्ड सेट मध्ये, तुम्हाला पाहिजे त्या प्राइस मिळते. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करायचं आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्या कॉर्ड सेटची प्राइस जाणार आहे फक्त 850. 850 मध्ये एवढा सुंदर तुम्हाला कॉर्ड सेट मिळणार आहे. पॅन्टला पॉकेट पण आहे, बघू शकता. सुंदर असा पीस, जबरदस्त पीस आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे. खूप सुंदर पीस आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी लाईक करायचा आहे आणि स्क्रीनशॉट घेऊन आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. साईज सगळ्या अवेलेबल आहे. आपला बुकिंग नंबर आणि व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे. ज्यांना आवडलेले आहेत त्यांनी फटाफट बुक करायचे आहेत. बुकिंगला सुरुवात झालेली आहे. ड्रेसमध्ये सगळ्या साईज मिळतील. बघू शकता, कॅटलॉग बघू शकता, कसला सुंदर पीस आहे. कॅटलॉग बघा, त्या कॅटलॉगमध्ये सगळ्या साईज मिळतील तुम्हाला. जबरदस्त असा पीस जाणार आहे फक्त 850 मध्ये. केवढ्या कमी प्राइस मध्ये एवढा सुंदर ड्रेस तुम्हाला भेटतोय. घर बसल्या एवढा सुंदर जबरदस्त पीस मिळणार आहे. फटाफट बुक करा. आज माझ्या हातात आहे, उद्या तुमच्या हातात असणार आहे. जबरदस्त असा सुंदर असा पीस आहे. नेक्स्ट कलेक्शन आहे पार्टी ड्रेसमध्ये बघू शकता. उन्हाळ्यासाठी बेस्ट घालण्यासाठी सुंदर असा पीस आहे. प्युअर कॉटन मध्ये जाणार आहे.
कॅटलॉग बघू शकता, कसला जबरदस्त पीस आहे. सुंदर असा प्युअर कॉटन मध्ये जाणार आहे. गरमीच्या दिवसात घालण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. खूप सुंदर पीस आहे डेली यूज साठी. प्युअर कॉटन मध्ये आपला ड्रेस जाणार आहे. सुंदर असा पीस आहे, बघू शकता. साईज सगळ्या मिळतील त्या ड्रेस मध्ये, सगळ्या साईज भेटतील. बघू शकता, जबरदस्त पीस आहे. कलर पण सुंदर आहे. फटाफट ऑर्डर करा. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. ज्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता कसला जबरदस्त पीस आहे. Like heart, continue like heart झाली पाहिजे. एवढं सुंदर कलेक्शन, एवढं जबरदस्त कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. याची प्राइस जाणार आहे फक्त 650. 650 मध्ये एवढा सुंदर पीस मिळतोय तुम्हाला. पॅन्ट विथ दुपट्टा पण आहे सोबत. सुंदर असा पीस आहे. फक्त 650 मध्ये, फक्त 650 मध्ये तुम्हाला एवढा सुंदर पीस मिळणार आहे. जबरदस्त कपडा क्वालिटी आहे. बघू शकता, सुंदर पीस आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. तुमची साईज व्हॉट्सअप नंबरवर सेंड करायची आहे. आपला बुकिंग नंबर आणि व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे. जे जॉईन झालेले आहे त्यांनी फटाफट लाईक करायचा आहे. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करायचं आहे. लाईक, हार्ट आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्या. सुंदर असे पीस आलेले आहेत. जबरदस्त कपडा क्वालिटी आहे. A1 कपडा क्वालिटी मिळणार आहे तुम्हाला. घर बसल्या एवढा जबरदस्त पीस मिळणार आहे. प्युअर कॉटन मध्ये फक्त 650 मध्ये. शिपिंग चार्जेस तुम्हाला लागणार नाहीये. घर बसल्या खूप सुंदर पीस मिळणार आहे तुम्हाला.
नेक्स्ट कलर बघू शकता. सुंदर असा टोमॅटो कलर जाणार आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे आणि फक्त 650 मध्येच तुम्हाला एवढा सुंदर पीस मिळणार आहे. जबरदस्त कपडा क्वालिटी जाणार आहे. बघू शकता कसला सुंदर पीस आहे. कॅटलॉग बघू शकता. जे जॉईन झालेले आहे त्यांनी लाईक करून घ्यायचं आहे आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्या. कॅटलॉग बघू शकता, सुंदर असा कॅटलॉग आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त आहे.
बोला की.
तुम्हाला ह्या ड्रेसमध्ये सगळ्या साईज मिळतील, सगळ्या साईज अवेलेबल आहेत. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट लाईक करायचं आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. Pant with dupatta 3 piece set आहे आपला. सुंदर असा पीस जाणार आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, बघू शकता कसला जबरदस्त पीस आहे. आज माझ्या हातात आहे, उद्या तुमच्या हातात असणार आहे. सुंदर असा जबरदस्त पीस आहे. प्युअर कॉटन मध्ये जाणार आहे फक्त 650 मध्ये. प्राइस काहीच नाहीये, प्राइस फक्त 650 आहे. 650 मध्ये तुम्हाला घर बसल्या एवढा सुंदर पीस मिळतोय. फटाफट बुक करा. आपला बुकिंग नंबर आणि व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे.
कॉटनमध्ये खूप सुंदर असे पीस आलेले आहेत. कॉटनमध्ये खूप सुंदर पीस आलेले आहेत मैत्रिणींनो. खूप जबरदस्त असे सुंदर असे पीस फक्त 650 मध्ये तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे हा मोका जाऊन देऊ नका, फटाफट ऑर्डर करा. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करायचं आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. कसला जबरदस्त पीस आहे बघू शकता. प्युअर कॉटनमध्ये जाणार आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त आहे.
सॉरी फ्रेंड्स, मध्ये मध्ये कस्टमर आल्यानंतर ब्रेक घ्यावं लागतंय. शॉप आहे ना आपलं, तर कस्टमर पण आपलं देवच आहे, त्यामुळे पहिलं कस्टमर पण बघावं लागतंय. लाईव्हला थोडंसं दुर्लक्ष होतंय हो. कुर्ती पण सुंदर सुंदर अशा कुर्ती पण आहेत. बघू शकता, हँडवर्क केलेला कुर्ती, खूप सुंदर अशा कुर्ती आहेत. व्हाईट कलर जाणार आहे, सुंदर असा पीस आहे, बघू शकता. कटला पण आपलं पायपिंगचं बॉर्डर जाणार आहे. खूप सुंदर कुर्ती आहे, जबरदस्त असा पॅटर्न आहे. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक्स, हार्ट्स आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर आता शेवटच्या 5 मिनिटांमध्ये ज्यांना आवडलेले आहे पीस त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. थ्री पीसमध्ये असे सुंदर असे पीस जाणार आहेत. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. दिसायला मस्त आणि प्राइस मध्ये स्वस्त असे पीस आहेत. फटाफट ऑर्डर करा. स्टॉक लिमिटेड राहिलेले आहेत. आपल्या लाईव्हला सुरुवात झाली की बुकिंग सुरू होती. सुंदर असे पीस आहेत. स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. साईज स्क्रीनशॉट सोबत साईज पण सेंड करायची आहे. कॅटलॉग दाखवते तुम्हाला. कॅटलॉग पण बघू शकता तुम्ही. सुंदर असे जबरदस्त पीस आहेत. प्युअर कॉटन मध्ये जाणार आहेत. कपडा क्वालिटी जबरदस्त मिळणार आहे तुम्हाला. स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा.
आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. कॉर्ड सेटचा जबरदस्त असा पीस आहे, बघू शकता, जबरदस्त पीस आहे. कपडा क्वालिटी जबरदस्त असणार आहे. 850 मध्ये तुम्हाला हा एवढा सुंदर कॉर्ड सेट मिळणार आहे. सुंदर, जबरदस्त, एकदम भारी. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करायचा आहे आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि आपल्या युट्यूब चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करायची आहे. शेअरिंगवरती आपण गिफ्ट ठेवलेलं आहे. तुम्ही जास्त शेअर करताल तर तुम्हाला 10% डिस्काउंट आणि तुमच्या साडीसोबत, ड्रेससोबत तुम्हाला सरप्राईज गिफ्ट पण मिळणार आहे. तुम्ही शेअर केल्यानंतर मला स्क्रीनशॉट घेऊन आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा. आपला व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे.